आता बातमी दिशा सालियन मृत्यू प्रकरणासंदर्भातली आहे. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी आता भूमिका स्पष्ट करा, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला आदेश दिलेले आहेत. तसंच सतीश सालियन यांच्या याचिकेवरून हे आदेश देण्यात आलेले आहेत. अभि-, अभिनेता सुशांत सिंग राजपूतची माजी व्यवस्थापक दिशा सालियन आणि सेलिब्रिटी मॅनेजर दिशा सालियन हिच्या मृत्यू प्रकरणीच्या चौकशीच्या मागणीसाठी तिचे वडील सतीश सालियन यांनी केलेल्या याचिकेवर भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं बुधवारी राज्य सरकारला दिलेले आहेत. सतीश सालियन यांची याचिका न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या खंडपीठापुढे बुधवारी सुनावणीसाठी आली आणि यावेळी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. तपासांती हे प्रकरण बंद करण्यात आलं. मात्र आता दिशाच्या कुटुंबियांनीच याचिका आता पुन्हाने दाखल केलेली आहे आणि नव्यानं या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी सतीश सालियन दिशाचे वडील यांनी केली आहे.